गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने शिरूर नगर पालिका स्वच्छता कर्मचाऱ्यांसाठी दिवाळी फराळाचे आयोजन करण्यात येते. यावर्षी देखील शिरूर नगरपालिका मंगल कार्यालय येथे दिवाळी फराळाचे आयोजन करण्यात आले होते. त्याचप्रमाणे सिंधुताई सपकाळ यांच्या अनाथाश्रमात सुद्धा फराळ वाटपाचा कार्यक्रम करण्यात आला. आम्ही शिरूरकर फाउंडेशनचे अध्यक्ष रवींद्र सानप, प्रवासी संघटनेचे अध्यक्ष अनिल बांडे, काँग्रेस शहर अध्यक्ष किरण आंबेकर, मनसेचे एक ॲडव्होकेट आदित्य मैद, संदीप कडेकर, उद्योजक राजू खेतमाळीस इत्यादी मान्यवर उपस्थित होते. नगर परिषदेच्या स्वच्छता कर्मचाऱ्यांनी फराळाचा आस्वाद घेतला. शिरूर नगरपालिका कर्मचाऱ्यांनी यावेळी मनसेचे पुणे जिल्हाउपाध्यक्ष महबूब सय्यद आणि त्यांच्या सहकाऱ्यांचे आभार व्यक्त केले. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
हर वक्त हर घड़ी जुबा पे राम रहीम का नाम है, हर वक्त हर घड़ी जुबा पे राम रहीम का नाम है. तुमने हमारा सम्मान किया, उसके लिए हमारे शिरूर नगर पालिका के कर्मचारी से राम राम, सलाम और नमस्कार है.
सर्व जनतेची काळजी घेणारे एकमेव कर्मचारी म्हणजे शिरूर नगरपालिकेतील सफाई कर्मचारी आणि त्याचप्रमाणे कर्मचाऱ्यांना कुठेतरी सन्मान दिला जातो, त्यांचं कुठेतरी पाठीवर शाबासकीची थाप दिली जाते. हे फक्त शिरूर शहरातील मनसे पक्षानेच आजपर्यंत केलेले आहे आणि यापुढील सुद्धा असा त्यांचा कार्यक्रम अविरतपणे, अव्याहतपणे, निर्विघ्न सतत कार्यक्रम असा चालू राहावे असे मी रामलिंगचरणी प्रार्थना करतो. आणि त्यांचे जे पदाधिकारी आहेत त्या पदाधिकारी सर्व त्यांच्यातील जे आहेत त्यांना सर्व दीर्घायुष्य लाभो, त्यांची काय इच्छा असेल ते पूर्ण करण्यात यावी असे मी रामलिंगचरणी प्रार्थना करतो. आणि दीपावलीनिमित्त सर्व मनसेतर पक्षांना, त्यांच्यातील सर्व अधिकाऱ्यांना मी शुभेच्छा देतो आणि इथंच दोन शब्द संपवतो.
नवनिर्माण सेना यांच्या वतीने दरवर्षीच दीपावलीनिमित्त शिरूर नगर परिषदेच्या सर्व कर्मचाऱ्यांसाठी अ, दिवाळी फराळाचं आयोजन केलं जातं. त्याबद्दल खरं तर शिरूर नगर परिषदेच्या वतीने महाराष्ट्र निर्माण नवनिर्माण सेना शिरूर शहरातील सर्वच पदाधिकाऱ्यांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो. नेहमीच खरं तर अ, सर्व नगर परिषद सफाई कर्मचाऱ्यांच्या विविध प्रश्नांवरती त्यांनी नेहमीच अ, वाचा फोडली आहे आणि अशा वेगवेगळ्या सणांमध्ये देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने नेहमीच सर्वांना अ, या ठिकाणी आपण चांगलं आयोजन करताना बघितलेलं आहे. त्यामुळे मी महाराष्ट्र नवनिर्माण सेना शिरूरमधील सर्व पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आमच्या सर्व शिरूर नगर परिषद कर्मचाऱ्यांच्या वतीने त्यांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.